हे कोणाचं नाईक? मी असं आत्ता तात्पुरती. तर मित्रांनो, पहिला मानाची बैलं सगळी इथं आणली जातात. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरमध्ये आवटी, नाईक आणि पाटील अशी बैलं उभी केली जातात. तिथनं ती बैलं आता पुढं ते कर दिसतोय, बरोबर एक माणूस उभा राहील त्याच्या उंचीच्या पण वर जाईल, 6-7 फूट एवढ्या वरनं बैलं ती ही केली जातात. तर तुम्ही पुढं आता बघशीलच कर तोडली जाते, इथं कराची दोरी बांधली जाते. तरी असा जगप्रसिद्ध असा बैलपोळा इथं साजरा केला जातोय.
घरात पूजा करून मगच आत घरात जायचं. बैल होय? पहिलंच नाही, तिथं बेंदूर कोण बघायला आलाय त्याच्या प्रत्येक घरात जाताना त्याला आता हा हा आपण पण नेऊन चालतो की हा, घेऊन जायचं आणि घराच्या ह्याच्यावर कौलावर टाकायचं. कुणाचा बैल आलाय त्याच्यावर ना पुढचा पावसाचा अंदाज लागणार.
हा हा मी तेच ऐकलेलं आमचं. नमस्कार मित्रांनो, मी सुदीप आणि आज आपण आलोय अकिवाटला. तर अकिवाटला जगप्रसिद्ध असा बेंदूर, कर्नाटक बेंदूर साजरा केला जातोय. त्यावेळी आवर्जून मी बेंदरासाठी आलोय. तर आता ह्या गावात 3 बैलं, जी मानाची 3 बैलं असतात, ती बैलं फक्त ह्या बेंद्राला कर तोडायचा असतोय. तर ते नेमका काय इतिहास आहे, जो शाहू महाराजांच्या काळापासून चालत आलेला जो इतिहास आहे, तर तो सगळा आता आपण यांच्या मार्फत ऐकणार आहे. तर सुरुवात करूया. आता तुमचं पहिलं नाव सांगा.
साहेब, माझं नाव बाबासो भम्मोंडा पाटील. मी अकिवाट गावचा रहिवासी. पाटलांच्या घरात बैल एक मानाचा, आवट्यांचा एक, नायकांचा एक, असं एकूण 3 बैल. त्याच्यानंतर करी तोडायचं मानाचं दोरी पोदाले फरांडे पाटील. त्याच्यानंतर वाशिंगचं काय दोरा आहे ते कांबळे कंपनी आणि मांगाचं कंपनी, ते दोघांचं. त्याच्यानंतर झाल्यानंतर फक्त आम्ही पाटलांचं आहे का नाही ते बाहेर नेताना 3 बैल बाहेर जात्यात, त्याच्यानंतर कर तोडले जाते. याच्यानंतर नाईक पुढं, पाटील मधी, आवटी कडेला, माग सॉरी माग असतंय. त्याच्या म्हणतो चांगलं चांगलं स्वरूपात आम्ही कार्यक्रम करत असतो. वर्षाला एकच वर्ष नाही, परंपरा चालू असल्यानं.
बैलां म्हणजे 3 बैला जी मानाची असतात ती बैलं कशी कर तोडतात, कुठल्या क्रमांकानं कर तोडतात, त्यानुसार जे धान्य पिकतं ह्या भागात म्हणा तर संपूर्ण महाराष्ट्रात असं ते एक प्रथा आहे. त्या संदर्भात पण आता आपण ऐकूया.
तर पूर्वी ब्रिटिशांच्या कालापासून हा सण साजरा केला जातो. अगदी आम्ही जेव्हा जन्मलो त्याच्या अगोदरपासून, म्हणजे आमचे आजोबा पंजोबा आम्हाला माहीतसुद्धा नाही ॲक्च्युअल केव्हा स्टार्ट झालं हे आम्हाला माहीतसुद्धा नाही. ब्रिटिशांच्या राजवटीत मेन हा शेतकऱ्यांचा सण आहे आणि शेतकऱ्यांच्यात पूर्ण गावात गावकऱ्यांच्यात एकोपा निर्माण व्हावं आणि शेतकऱ्यांच्यात एकोपा निर्माण होऊन त्यांच्यात एक सकारात्मक दृष्टी तयार व्हावी आणि निसर्गाबद्दल एक आपुलकी, एक प्रेम आणि खरीप हंगामाच्या सुरुवातीला हा सण साजरा केला जातो आणि खूप श्रद्धेनं साजरा केला जातो.
बैलपोळा.
आणि आपण बघितलं तर फक्त ठराविक जिल्ह्या ठराविक गावांना हा मान आहे. तर कर्नाटकात कागवाडला असेल, इथं महाराष्ट्रात अकिवाटला असेल, या गावांना इथं मान आहे.
कारवार,
आणि कर तोडण्याचा मान हे फक्त या आमच्या थोडक्याच गावाला आहे. मला तर माहीत आहे अकिवाट आणि कागवाड हे दोन्ही गाव माहीत आहेत. आणि अगदी लांबहून सांगली, बेळगाव, परत आणि कोकणातून बघायला माणसं येतात, परत आणि कोल्हापूर परत आणि लांबच्या गावचे जे सगळे म्हणजे आपल्या आजूबाजूच्या परिसरातले जे नागरिक आहेत ते अगदी प्रेमाने बघायला येतात. आणि प्रत्येक वर्षी हा सण खूप आनंदाने साजरा केला जातो आणि आमच्या गावात हा सण साजरा केला जातो याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आमचं पाटलाचं बैल, नायकांचं बैल आणि आवटे असं 3 बैल असतात. आणि प्रत्येक वर्षी हा कर तोडण्याचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात साजरा होतो. आणि यात असं काय प्रथा नाही की शर्ती लावायचं किंवा असं काय हे नाही,
बांधिलकी नाही,
फक्त एक श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेतून हा कार्यक्रम साजरा केला जातो.
तर आता बैल आलाय गेला आणि ते काय अडचण नाही.
हा स्टार्ट.
तर मित्रांनो, मी पहिल्यांदा जेव्हा शूटिंगला गावात आलो आत्ता या बेंद्राला, तेव्हा आपण गावकऱ्यांच्याकडनं माहिती ऐकली की शाहू महाराजांनी या एका गावासाठी तब्बल 12 गावं काहीतर हे केलती, दुसऱ्या ह्याला दिलती, बेळगाव संस्थानाला दिलती. तर त्याबद्दल पण आपण माहिती ऐकणार आहे. तर आता विचार सांगा तुम्ही.
तर मला एवढं सांगायचं की हा सण असा काही झाला नाही की प्रथा पडली गावात किंवा असं काही झालं नाही. या सणाला एक लिगल बेस आहे, कायदेशीर एक आधार आहे. आता आम्ही सुद्धा आमच्या आजोबाकडून पंजोबाकडून असं ऐकलोय की जिथं कलेक्टर ऑफिस, पूर्वी हा अकिवाट गाव बेळगाव जिल्ह्यात होता, कर्नाटकात होता, आणि त्यामुळं कर्नाटकी बेंदूर हा प्रत्येक वर्षी इथं साजरा केला जातोय.
चिकोडी तालुका.
आणि कलेक्टर ऑफिसमध्ये वगैरे असं आम्ही आमच्या आजोबांकडून ऐकलेलं आहे. या सणाची नोंद आहे कलेक्टर ऑफिसमध्ये. हा अनुभव आम्ही ऐकत आहोत आणि आम्हाला खरोखर अभिमान आहे आमच्या गावात हा सण साजरा होतोय आणि आम्ही प्रत्येक वर्षी तो खूप आनंदाने साजरा करतो. आणि हे आमच्या पाटलांचं मानकरी बैल आहे आणि तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी 32 एकर शेत हे बैलाच्या मेंटेनन्ससाठी म्हणून इनाम म्हणून आम्हाला दिले होते पाटलांना,
मित्र परिवार संबंधित आहेत.
पोलीस पाटलांना.
तीन तीन
हे म्हणजे आमचे म्हणजे वंश परंपरागत पोलीस पाटील जे आहेत त्यांना 32 एकर शेत तेव्हाचे राज्यकर्त्यांनी म्हणजे शाहू महाराजांनी आम्हाला दिलं होतं बैलाच्या मेंटेनन्ससाठी. आणि असं कार्यक्रम साजरा करून गावात एकोपा निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि यात कर तोडणे फक्त हाच एक फॉर्मॅलिटी असतो, बाकी ह्याच्यात काय ईर्ष्या वगैरे काय नसते, शरत वगैरे काय नसते.
तर मित्रांनो, अजून एक यात म्हणजे गावामध्ये एक प्रथा आहे की बैल जर का हातातनं सुटून गेला, जेव्हा बैल कर तोडायला जातोय तेव्हा बैल पूर्ण मोकळा सोडला जातोय, त्याला कोणतेही कासरा बिसरा लावलेला नसतोय. तर तो बैल जर का सुटून गेला तर त्याच्याबद्दल पण काही इतिहास आहे ते पण सांगतो.
साहेब, मी तुम्हाला एक सांगतो, आमच्या 3 बैल आहेत, त्याच्यानंतर बैल हातातनं सुटून गेला, पर गावाला गेला तर कर आमच्या घरातलं बंद झालं, त्यांच्या घरात गेलं कर.
हां हां हां
हे मूळ मुद्दा आहे. मानकरीचं काय 3 बैल आहेत ते गावातच राहावं, बाहेर गावी गेलं तर त्यांच्या गावात कर आमचं बंद झालं, त्यांच्यात चालू झालं, हे प्रथा आहे.
हां हां. मग त्यांनी ते ते बाजूच्या गावाल्याने ती प्रथा चालू करायची.
हा चालू करावं, काही तक्रार नाही. एका दुसरं बैल आमच्या दारी आलं, आम्ही दार बंद करायचं, नाही तर आमच्या घरात 2 बैल, त्यांच्या घरात 1 बैल, असं असतंय ते. परगावी गेलं तर त्यांच्याकडं, आमच्या घरात आलं तर आमच्याकडं.
बरीच पिढ्या आम्ही इथं साजरा करतो हा सण. आतापर्यंत कधी असं काय घडलं नाही, आतापर्यंत कधी असं घडलं नाही. प्रत्येक वर्षी हा चांगल्या रीतीनं साजरा होतो, आतापर्यंत तरी तसं कधी घडलं नाही आणि तशी वेळ आली नाही आमच्यावर.
घडू देत नाही, हा येऊ देत नाही आम्ही. वेळ कठीण परिस्थिती हे वेळ आम्ही आणून देत नाही. सगळ्याजण भाऊ बंदकीच्या ह्याच्यातनं खेळीमेळीतनं आम्ही सण साजरा करत असतो.
आणि तमाम कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व प्रेक्षकांना मी विनंती करतो की प्रत्येक वर्षी अकिवाटला बेंद्राला या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्या, एवढं मी आवाहन करतो.
हा, काही तक्रार नाही.